आम्हाला काय वाटतं म्हणजे स्वतः मी एक मोठा शेतकरी आणि झिरोमधून वर आलेलो आहे.
जी.
माझी स्वतः सत्तर पंच्याहत्तर एकर फळबाग आहे. आता तुम्ही आले ना साहेब आले ते माझ्याकडे बाग बघायला, म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिवसाला वीस जण, पंचवीस जण, तीस जण असे शेतकरी माझे प्लॉट पाहायला येतात.
हा. बरोबर. हो.
ज्याला आधुनिक शेती करायची आणि फळबागामधून ज्याला सुधारायचे बुवा, असे शेतकरी आमच्याकडे येतात आणि आम्ही त्या शेतकऱ्यांना आम्ही आपला घरचा म्हणून त्या शेतकऱ्याला आम्ही समजतो.
सुधरायचे.
म्हणजे त्यांना पूर्ण लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट.
बरोबर.
आता काय काय शेतकरी लांबचे आहेत, त्यांना आमच्याकडे सतत येणं होत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी आम्ही ते कन्सल्टिंगसुद्धा शेतकऱ्यांना आम्ही द्यायला लागलो.
हा.
आणि काय होतं, शेतकरी जर अं, एखादी फळबाग केली तर आमचं एक उद्दिष्ट असतं की तो शेतकरी त्यात शंभर टक्के ते सक्सेस झालं पाहिजे, त्याला त्याचं उत्पन्न झालं पाहिजे.
उत्पन्न झाला.
ह्या हेतूने आम्ही त्या शेतकऱ्याला सगळी मदत करतो. असा विषय.
हा.
आज तुमचा हा जो प्लॉट आहे एक साधारण चार एकराचा, तर तो पुढल्या वर्षी आला तर त्याचा प्लॉट साधारण कमीत कमी डोक्याला तरी लागला पाहिजे.
बरोबर.
ह्या हिशोबाने तुम्हाला ते कदम साहेब मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला ते प्रॉपर नियोजन करतील.
हा.
आणि तुमची जमीनसुद्धा एकदम चांगली लावण्याचा लागण्याविषयी आहे.
चांगलं.
त्याच्यामध्ये जे काय बेसिक म्हणजे झाड लावणं महत्त्वाचं नाही आहे, त्याच्यामध्ये बेसिक सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्या गोष्टी तुम्हाला ते सगळे सांगतील आणि तुम्हाला त्याचं प्रॉपर नियोजन करतील.
ठीक.
कारण ऑलरेडी आमच्याकडे तुमच्या नागपूरमधले भरपूर शेतकरी आहेत, कुईचे शेतकरी आहेत, म्हणजे आपले आंजणी शेतकरी आहेत,
हा. हा.
पार्श्व.
ते हा पार्श्वनी शेतकरी आहेत, ते मागल्या वर्षी आपल्या आमच्या खंडमध्ये आहेत. म्हणजे आम्हाला ते सारखे टचमध्ये राहूल, कारण की ते- त्यांची करण्याची इच्छाशक्ती आहे.
हा. हा, शक्ती आहे, बरोबर.
हा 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 त्या हिशोबाने आपण त्या शेतकऱ्यांना तुम्हाला सगळ्या गोष्टी आता, कारण काय होतं बेसिकमध्ये नॉलेज खूप गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि आज मी तुमच्याकडलं हे पाहतोय, मी आपल्या विदर्भात सगळं फिरतोय, म्हणजे आज अमरावती म्हणा, वर्धा म्हणा, आज सगळ्या शेतकऱ्यांच्या असं मी आज मला वेळ होती आणि मग थोडंसं मी अख्ख्या शेतकऱ्यांकडे मी फिरतोय, तर मी जिकडं तिकडं पाहतोय सगळं कापूसच आहे, सगळं कापूस आहे, लोक बसलेत पहारावर बसलेत, काय विषय निवांत, म्हणजे निवांत काम चाललंय.
हा. हा. कापूस. कापूस, कापूस, कापूस. हा. निवांत. हा.
म्हणजे ज्या शेतकऱ्याला आणि आधुनिक शेती करायची, शेतीमध्ये पैसा आहे, ह्याच गोष्टी माहीत नाहीत. कापूस लावणे, बसणे, येसणे, त्या दहा वीस हजारामध्येच शेतकरी खुश होतात. तर ते न करणं थोडंसं आधुनिक शेती करणं गरजेचं आहे. जर शेतीतून जर सुधारणा करायचं असेल तर शेतीचा ट्रॅक बदलायला लागेल, त्याचं नियोजन बदलायला लागेल आणि थोडीशी आधुनिक शेती करणं गरजेचं आहे. ठिबक म्हणा, त्याच्यामध्ये फळबाग म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तर करणं गरजेचं आहे.
फळबाग. हा.
आज आज तुम्ही डेअरिंग, आज तुमच्याकडे पपई आहे, मोसंबी आहे, आज पेरूचा बाग लावला आहे.
हा.
जर तुम्हाला त्या सुधारायचं आहे ना, त्यामुळे तुम्ही हे नवीन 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 गोष्टी करणं गरजेचं आहे, असं विषय. आणि ह्याच्यामध्ये पैसे भरपूर आहेत फक्त. आणि विदर्भामध्ये काय होतं, फक्त लोक डेअरिंग करत नाहीत. थोडंसं मला ते हेच लय हे वाटलं असं.
बरोबर. हा, आणि थोडा त्याच्या म्हणजे हिंमत नाही करत बिलकुल तशी.
हा हा
तसे का करते का, ते पारंपरिक पीक आहे कापूस.
हा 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 हा
पहिलेपासून आमचे आजोबा म्हणा, आमचे वडील म्हणा, का काय जसं संत्रा लावला तर त्याला वीस पंचवीस वर्ष चालवायचे रे बेटा, चालू दे चालू दे, आला तर ठीक, नाही आला तर ठीक.
हा हा हा
पण हे आजच्या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये हे आला आहे पेरूचं जसं, हे अलग आहे.
हा हा हा
आता आमच्यासाठी हे नवीन आहे जसं.
हा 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 हा
आता तुम्हाला तर याच्या पुरा तुम्हाला तर किंग म्हणावं लागेल याच्यातला. आम्ही अनुभव अनुभव आहे तुम्हाला बिलकुल भरपूर याच्या.
हा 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 हा.
तर याच्यात तुम आता तुमच्यापासून आम्हाला काही शिकायला भेटेल याच्यातून.
नाही नाही, आम्ही आमच्याकडून तुम्हाला सगळा सपोर्ट राहील असा विषय.
और हो, और कसं आहे साहेब, अगं आम्ही बी पहिले पुरं भरपूर कॉटनही लावू, कॉटनमध्ये काही नाही वाचत.
नाही नाही, पैसे राहत नाही.
हा, आणि जसा जिथं लाख लावा तिथे एक वीस होईन ना, फक्त वीस हजार वाचन, तर त्याच्यात क- कास्तकाराची उन्नती कोणती होणार आहे साहेब?
आता तुम्ही नाही नाही, प्लस आता तुम्ही एखाद्या शेती करायची कॉटनची, दरवर्षी नांगरा, दरवर्षी काखरा, दरवर्षी लावा, दरवर्षी उपटा, दरवर्षी याचा
तुम्ही सांगा ना. हा, नागरा त्याला बी लावण्यापासून उपडतपर्यंत खर्च आहे ना जी.
सगळा खर्चच आहे ना.
हो हो
तसं एकदा हे झाड लावलं म्हणजे एकदा तुम्ही पेरूचं झाड लावलं, तुम्हाला ह्याला फक्त दरवर्षी खत घालणे आणि छाटणी करणे आणि फवारणी करणे एवढंच काम आहे.
हो खात छाटणी हो
दरवर्षी तुम्हाला जे काही मशागतीचे जे पैसे आहेत ते तुमचे वाचणार आहेत ना.
हो
आता आम्ही काय करतो, आता आज आम्ही इथला आपला विदर्भामध्ये शेतकरी काय काय शेतकऱ्यांना दोनशे अडीचशे, कोणाला पाचशे, कोणाला तीनशे, शंभर दोनशे एकर जमीन आहे. आम्ही त्या शेतकऱ्याला आम्ही सगळ्या मदत करतो.
हो
म्हणजे त्या शेतकऱ्याला आम्ही झाड देण्यापासून, ठिबक करण्यापासून, लावण्यापासून, प्लस त्याला वर्षभर दोन वर्षभर सांभाळण्यापासून कन्सल्टंट सुद्धा करतो.
कन्सल्टंट.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत असं विषय. आता आपले आहेत ह्यांच्याकडे आम्ही पूर्ण ठिबकचं नियोजन दिलं आहे.
हो हो
म्हणजे ठिबक सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे ते सरकारी फाईल सुद्धा काढून देतात असं विषय.
हा बरोबर. हो
आम्ही त्या सगळ्या गोष्टी ह्यांच्याकडून आता नियोजन करत आहोत सगळ्या.
हो
तर तुम्हाला कुठली अडचण आहेत, कदम साहेब आहेत, तुम्हाला इथून पुढं सगळ्या गोष्टी आपण सपोर्ट करू.
ठीक आहे, ठीक आहे.